आज गोपीनाथ गडावर अ, लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त हजारो नव्हे तर लाखो जनसमुदाय येऊन त्यांना अभिवादन करत आहेत. आज आपल्यासोबत या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीरामजी मुंडे आज आपल्यासोबत आहेत. काय सांगायचं आहे आज या ठिकाणी अ, तीन जून म्हणजे लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा स्मृतिदिन.
आज मुंडे साहेब आपल्यातून निघून गेलेले आहेत आणि आमच्यासाठी फार मोठी दुःखद घटना आहे. आणि या ठिकाणी मुंडे साहेबाच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आज माझ्यासोबत माजी जिल्हाध्यक्ष विठ्ठलरावजी रबदडे मामा आणि संतोष मुंडे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि मुंडे साहेबाच्या समाधीचं दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही पुढील कार्यासाठी परत जात आहोत.
अ, रबदाडे मामा देखील जे की या ठिकाणी मुंडे साहेबाच्या तालमीत वाढलेले आहेत, ते देखील आज आपल्यासोबत आहेत. मामा, काय सांगायचे आहे? तुम्ही देखील या ठिकाणी मुंडे साहेबांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
आज स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही आज गोपीनाथ गडावर आलेलो आहोत. पण एवढं दुःख होतं की आज आमचा खरा देव हरवला आहे आणि जे की गोरगरिबांना, कष्टकरी माणसांना, ऊसतोड कामगारांना आणि त्यांना आधार देण्यासाठी जो आधार पाहिजे होता तो आज निसर्गानं हिरावून घेतलेला आहे. त्यामुळं आज बी या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला खूप मोठं दुःख होतं की साहेब जरी घटना घडली नसती तर आज महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं चित्र एक वेगळं राहिलं असतं आणि सर्वसामान्य शोषित, वंचित, पीडित समाजाला खूप मोठा न्याय मिळाला असता. पण हे आमचं दुर्दैव म्हणून या ठिकाणी मला दुःखानं सांगावंसं वाटतं की साहेब आज निसर्गानं हिरावून जरी घेतले असले तरी साहेबांची कन्या नामदार पंकजाताई मुंडे आज ह्या महाराष्ट्राचा ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी, हक्कासाठी लढत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही साहेबाचे साहेबाच्या कालखंडामध्ये सोबत राहून त्यांनी जे आम्हाला सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचं शिकवलं त्याच माध्यमातून आम्ही ताईच्यासोबत खंबीरपणानं पाठीमागे राहून आम्ही त्यांना साथ देऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो.
अ, आज काय आठवण आहे? कारण या ठिकाणी तीन जून म्हटलं की एक काळजावर दगड ठेवून आज साहेब आपल्यामध्ये नाहीत असं म्हणावं असं वाटतं. काय सांगायचं, काय आठवण आहे त्या साहेबांच्या?
साहेबाच्या तर पाहिलं तर तशा अनेक आठवणी आहेत. मी साहेबासोबत ज्यावेळेस ह्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब माणसं गोदावरीच्या पुराच्या तडाख्यामध्ये सापडले, त्यावेळेस आम्ही साहेबाला जवळून पाहिलं, साहेबाच्या सोबत होतो. त्यावेळेस साहेबांनी गोदावरी परिक्रमा काढली आणि गोरगरीब माणसाचे अश्रू पुसण्याचं काम त्या कालखंडामध्ये साहेबांना आणि त्यावेळेस एक आधार देण्यासाठी साहेब आल्यामुळं एक एवढं सुंदर वातावरण होतं. आपला माणूस असावा लागतो आणि आपल्या माणसाच्या माध्यमातूनच सुखदुःखामध्ये न्याय मिळू शकतो. म्हणून बऱ्याच काही आठवणी आहेत सांगण्यासारख्या. म्हणून साहेब गेले हे आज आज बी आमच्या हृदयामध्ये खूप मोठी दुःखाची बाब आहे.
बघा, या ठिकाणी निश्चित तर हे होते या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी अ, रबदाडे मामा आणि श्रीरामजी मुंडे. तर निश्चित त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये गोपीनाथराव मुंडे हे कायमस्वरूपी त्यांच्या हृदयामध्ये घर करून आहेत आणि आ- शेवटपर्यंत त्यांच्या आठवणीमध्ये आणि त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या स्मृतीला आज आज अशा पद्धतीनं अभिवादन त्यांनी केलेलं आहे की निरंतरपणे त्यांचा वसा, सामाजिक वसा ते देखील एक जोमानं काम करून साहेबांच्या पाठीमागं या ठिकाणी लोक अ, मंत्री पंकजा मुंडे यांना सपोर्ट करून ते देखील सा राहिलेलं साहेबांचं स्वप्न पूर्ण कर करणार आहेत असा विश्वास या ठिकाणी रबदाडे मामा आणि श्रीरामजी मुंडे व्यक्त करत आहेत. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.